ही भाजी इतर वेळा कधीही करून नक्की खाऊ शकता. ही आहे ऋषीपंचमीच्या भाजीची तयारी. तुम्हाला सगळ्या भाज्या ओळखू येतील. खोबरं, मिरची, जिरं, मीठ, किंचित साखर आणि कोथिंबीर असं वाटण करून घेणार आहे. नंतर तांबडा माठ, तांबड्या माठाचे डांबे, पावटे, मटार, वाटाणे, नंतर अळू, पांढरं कणीस, स्वीटकॉर्न, दुधी भोपळा, लाल भोपळा, दोडका, घोसाळं, पडवळ, रताळं आणि आळूच्या देठ्या असं सगळं घेतलं आहे. आणि आता ह्याची ऋषीपंचमीची भाजी करणार आहे. दोन टेबलस्पून तेलावर भाज्या टाकल्या आहेत. तेलावर आधी आळू टाकायचं, लाल माठ टाकायचा, त्याच्यानंतर हे जे दाणे आहेत ते आणि लाल माठाचे डांबे टाकायचे, मग रताळी टाकायची, रताळ्यानंतर दोडका, घोसाळं, पडवळ, आपला दुधी भोपळा, तांबडा भोपळा आणि तुम्हाला कुठल्या शेंगा मिळाल्या असतील तर त्या, असं सगळं टाकून हल हलवून घ्यायचं. दोन तीन वेळा परतून झाल्यावर आपण जे खोबऱ्याचं वाटण केलं आहे ते त्यात घालून टाकायचं आणि वर पाण्याचं झाकण ठेवायचं. मिरच्यांचं प्रमाण आवडीप्रमाणे वाढवू शकता. मध्ये मध्ये हलवून भाजीला छान दोन तीन दणदणीत वाफा आणल्या. कणसं मात्र मी वेगळी कुकरमध्ये थोडं मीठ घालून शिजवून घेतली आणि मग त्यात टाकली, म्हणून मगाशी दाखवली नाहीत. कणसाची चव अतिशय सुंदर लागते. कच्ची केळी ही अशीच वेगळी वाफवून घालू शकता. ही ऋषीची भाजी इतरही वेळा करून आस्वाद नक्की घ्या.